व्यापाऱ्यावर पाळत ठेवून तो व्यापारी टिंबर मार्केट येथे गेल्यानंतर त्याच्या पार्क केलेल्या दुचाकीच्या डिक्कीतील अकरा लाख पन्नास हजार रुपये लंपास करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला खडक पोलिसांनी अटक केली. सुमारे पाचशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेज डोळ्यात तेल घालून पाहिल्यानंतर चोरट्याचा पर्दाफाश झाला असून अखेर त्याला बोपखेल फाटा येथून अटक करण्यात आली आहे. राम केवल राजकुमार सरोज उर्फ राकेश प्रदीप सिंग राजपूत, वय सेहेचाळीस, सध्या राहणार ज्ञानदा सोसायटी, चाकण, पुणे, मूळ राहणार पौथीपूर, कदईपूर, सुलतानपूर, लंभुआ, उत्तर प्रदेश असे अटक केलेल्याचे नाव आहे. आरोपी राम केवल याच्या विरुद्ध पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि मुंबई पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्यात तीस गुन्हे दाखल आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी, दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महेश शिवाजी नाळे, वय पस्तीस, राहणार निर्मल टाउनशिप, काळे पडळ, हडपसर हे टिंबर मार्केट येथे कामानिमित्त गेले होते. आरोपीने त्यांच्यावर पाळत ठेवली होती. नाळे हे त्यांची दुचाकी पार्क करून कामासाठी गेले असताना आरोपीने त्यांच्या डिक्कीतील अकरा लाख पन्नास हजार रुपये लंपास केले. याबाबत खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. टिंबर मार्केट सारख्या व्यापारी क्षेत्रामधून भर दिवसा चोरी झाल्याच्या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांनी तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गुन्ह्याच्या तात्काळ तपासाबाबत आदेश दिले. पोलिसांनी परिसरातील आणि येण्या-जाण्याच्या रस्त्यावरील तब्बल पाचशे सीसीटीव्ही फुटेज डोळ्यात तेल घालून तपासले. त्यामध्ये एक जण संशयास्पदरित्या हालचाली करताना आढळून आला. पोलिसांनी त्याची माहिती काढण्यास सुरुवात केली असता तो बोपखेल फाटा येथे असल्याचे पोलिसांना समजले. खडक पोलिसांनी त्याला सापळा रचून अटक केली. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त प्रवीण पवार, अप्पर आयुक्त प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, सहाय्यक आयुक्त रुक्मिणी गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक रवींद्र गायकवाड, पी आय गुन्हे संपतराव राऊत, तपास पथकाचे एपीआय राकेश जाधव, पोलीस अंमलदार संदीप तळेकर, किरण ठवरे, हर्षल दुडम, प्रमोद भोसले, अक्षय कुमार वाबळे, सागर कुडले, लखन ढावरे, प्रशांत बडदे, रफिक नदाफ आणि आशिष चव्हाण यांच्या पथकाने केली आहे.